सकाळी 7:30 वाजता फक्त zee 24 तासवर. सहप्रायोजक यशोदा टेक्निकल कॅम्पस सातारा, तुमच्या स्वप्नातील कॅम्पस.
मंडळी नमस्कार. पासवर्ड आनंदाचा या कार्यक्रमामध्ये आपण आनंदाच्या अनेक वाटा शोधतोय. आपला जीवन प्रवास आनंद यात्री म्हणून व्हावा, आपलं जीवन निर्मळ असावं, आपल्या जीवनात तर आनंद यावा पण इतरांच्याही जीवनात आनंद यावा. जीवनाची अनेक क्षेत्र आहेत, अनेक गोष्टी आहेत, अनेक पद्धतीनं आपण आनंदी होऊ शकतो आणि दुःखी होऊ शकतो. पण अशा कोणत्या कोणत्या वाटा आहेत, आपण कसा विचार केला पाहिजे, कुठल्या पद्धतीनं आपण ते केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण पासवर्ड आनंदाचा या कार्यक्रमामध्ये करत आहोत. खूप तुमच्या चांगल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येतात. काही शाळांतले शिक्षक तर आम्हाला सांगतात की आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना नोटीस काढून आवर्जून हा कार्यक्रम पाहायला सांगतो. अशाही पद्धतीच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचतात. आम्हालाही तुमच्यामुळे आनंद होतोय. मंडळी, आपण ज्या पद्धतीने या कार्यक्रमाला प्रतिसाद देत आहात त्याबद्दल पासवर्ड आनंदाचा या कार्यक्रमाकडून आपले मनापासून धन्यवाद. आजच्या आनंदाचा पासवर्ड आपण विद्यार्थी आणि शिक्षक या नात्यामधला असलेला प्रेमात.
Strong and smooth are better together. New Tuborg Classic, strong and smooth.
माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, राज्यमंत्री यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मीना अलियानी, महापौर, उल्हासनगर.
शासनाच्या स्किल इंडिया व स्टार्टअप इंडिया अंतर्गत ऑटोटेक ग्रामीण आणि शहरी भागात 5000 सर्व्हिस स्टेशन्स उभारणार. ऑटोमोबाईल क्षेत्रात करिअर करण्याची संधी. ऑटोटेकचे ऑथराइज्ड सर्व्हिस स्टेशन्स, गॅरेज सुरू करा. फ्रँचायझीसाठी नोंदणी सुरू. संपर्क 7666500800. Log in www.autotechmotors.com.
कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे.
खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. मंडळी, कुसुमाग्रजांच्या कवितेतला तो त्यांचा विद्यार्थी, बिचाऱ्याच्या घराची अशी दुर्दशा झाली आहे म्हणून तो त्याच्या शिक्षकांकडे येतो, त्याला शिकवणाऱ्या शिक्षकांकडे येतो. शिक्षकांजवळ स्वतःची काय अवस्था झाली आहे म्हणून तो वर्णन करतो. तेव्हा शिक्षकांना असं वाटतं की हा आपल्याकडे पैसे मागायला आलाय, याला काहीतरी आर्थिक मदतीची गरज आहे. आणि म्हणून शिक्षक जेव्हा त्या पैशासाठी खिशात हात घालतात तेव्हा तो ज्या पद्धतीनं शेवटच्या दोन ओळी कुसुमाग्रजांनी सांगितल्या त्या हृदयात कोरून ठेवाव्या अशा आहेत, परत परत ऐकाव्यात अशा आहेत, आपल्याला प्रेरणा देणाऱ्या आहेत. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. मंडळी, हा कणा मोडता कामा नये. ज्या विद्यार्थ्यांना असे शिक्षक लाभले की ज्यांच्या पायावर डोकं ठेवल्यानंतर त्यांनी नुसता आपल्याला आशीर्वाद जरी दिला तरी तो आशीर्वाद जीवनातल्या संकटांशी, जीवनातल्या अनेक आलेल्या प्रसंगाशी लढण्यासाठी आपल्याला आत्मबळ मिळेल, असं ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या शिक्षकांबद्दल वाटतं असे शिक्षक दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करमाझे जुळती, अशा पद्धतीचे शिक्षक लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करत असतात. असे शिक्षक ज्या विद्यार्थ्यांना लाभतात ते विद्यार्थी भाग्यवानच म्हणायला पाहिजेत की. मंडळी, आवडीचे शिक्षक आपल्याला जेव्हा लाभतात तेव्हा आपल्या जीवनामध्ये आनंद येतो, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचं परिवर्तन देखील होत असतं. तुम्ही तेव्हा लहान असता, तुम्हाला अनेक गोष्टी त्याच लहान वयात शिकता येत असतात. मला आठवतं, मी शाळेत असताना वक्तृत्व स्पर्धेत भाग घेताना आम्हाला कमलपुष्प थोरावडे म्हणून मॅडम होत्या. त्या थोरावडे मॅडम इतक्या आवडीनं मला मदत करायच्या. वक्तृत्वाची भाषणं लिहून देण्यात, वक्तृत्वाची असलेली घरातली सगळी कामं टाकून येणाऱ्या विद्यार्थ्यांना भाषणं लिहून देणं आणि त्यांची तयारी करून घेणं. बरं, मला त्या मॅडमचं आश्चर्य काय वाटतं, मी जेव्हा 8वी 9वी 10वीला होतो त्या घटनेला आता जवळजवळ नाही म्हटलं तरी 19-20 वर्ष उलटून गेले आणि आज 20 वर्षानंतरही मी पाहतो त्याच वयातली मुलं त्याच मॅडमकडून जाऊन भाषणं घेतात आणि त्या सुद्धा तितक्याच उत्साहाने देतात. हा, नोकरीला जेव्हा आपण लागतो तेव्हा सुरुवातीला आपल्या मनामध्ये मोठे मोठे विचार असतात, आपण सुरुवातीला मोठ्या उत्साहात करू शकतो, इथपर्यंत ठीक आहे. पण आज 20 वर्षानंतर सुद्धा त्यातली तडफ, त्यातली तळमळ ही जी बदललेली नाहीये, असे लाभलेले शिक्षक माझ्या लक्षात आहेत. मी कॉलेजला आल्यानंतर तुम्हाला सांगतो, काही शिक्षकांचा विषयाशी काही संबंध नसतो, म्हणजे ते मराठी विषयाचे तर नसतातच. आमचे खेळाचे एक महात्मा फुले कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पनवेलमध्ये JD Shinde नावाचे शिक्षक होते. ते JD Shinde नावाचे शिक्षक मला शिकवायला होते आणि ते शिकवायला म्हणजे काय, त्यांच्याकडे जिमखान्याचं सगळं होतं, मराठीचा त्याचा काहीही संबंध नाही, पण तरी सुद्धा ते शिक्षक माझ्या वक्तृत्वाला प्रोत्साहन करायचे, त्यांना प्रोत्साहन करतायत. आमचे सायन्स डिपार्टमेंटचे गणेश ठाकूर सर, आता ते त्या कॉलेजचे प्राचार्य झालेत, पण ते सायन्सचे, त्यांचा काही संबंध नाही, त्यांचीही मदत व्हायची. TP Pawar sir होते त्यावेळेस, प्राचार्य HR Madvi sir होते. ही सगळी मंडळी इतकं प्रोत्साहन द्यायची की स्पर्धेत भाग घ्यावं असं वाटायचं. मंडळी, ज्यांना ज्यांना असे शिक्षक लाभतात ना, ते विद्यार्थी किती भाग्यवान हो, त्यांच्या आयुष्यामध्ये किती भाग्य फुलतं आणि त्यांचं जीवन देखील फुलतं. मला असं वाटतं, जे जे शिक्षक हा आनंदाचा पासवर्ड ऐकत असतील त्या त्या प्रत्येक शिक्षकानं आत्ता मनाशी खूणगाठ बांधा की तुम्ही अशा पद्धतीचा आनंद तुमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात जर तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही जाणीवपूर्वक रोजचं आपलं चाललंय, आपण आपल्या शाळेत जातोय, विद्यार्थ्यांना शिकवतोय, सिलेबस पूर्ण करतोय, परीक्षा घेतोय, पेपर तपासतोय, तसं अगदी रुटीनली चालू आहे असं करू नका. कारण आत्ताची मुलं तुम्ही आत्ता त्यांच्याशी कसं वागताय हे 20 वर्षानंतर सुद्धा लक्षात ठेवत असतात. कारण आत्ता तुम्ही जे संस्कार देणार आहात त्याच संस्कारावर त्या मुलांचा पाया उभा केला जाणार आहे, त्यांच्या आयुष्याला दिशा मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे शिक्षकाची जबाबदारी ही अतिशय महत्वाची आहे. शिक्षकानं बेजबाबदारपणे वागून जमणार नाही. समाजातला कुठलाही घटक बेजबाबदार वागला ना काही फरक पडत नाही, पण तुम्ही बेजबाबदारपणे वागून जमणार नाही. त्यामुळे शिक्षक जेवढं जास्त मेहनत घेईल तेवढं तो समाजाला एका चांगल्या स्तरावर आणेल. आणि म्हणून माझ्या त्या सगळ्या शिक्षक मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही कोणत्याही विषयाचे असा, असं काही बंधन नाहीये की त्याच विषयाचं तुम्ही शिकवलं पाहिजे. इतर सुद्धा अनेक गोष्टी, ज्ञानाची कवाडं, अनेक गोष्टींसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं तुम्ही काम केलं ना तर ते विद्यार्थी तुमचे शतशः ऋणी राहतील. असे शिक्षक विद्यार्थ्यांना आनंद मिळवून देतातच, पण मी जसं उलट म्हटलं तसं काही विद्यार्थी देखील असे असतात की जे शिक्षकांना सुद्धा आनंद मिळवून देतात आणि असे पण विद्यार्थी आपल्याला होता आलं पाहिजे. माझे सगळे विद्यार्थी मित्र हा कार्यक्रम आवर्जून ऐकत असतात. त्या माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगायचंय की आपलं वागणं, आपलं बोलणं, आपली कृती ही अशी पाहिजे की ज्यामुळे आपल्या शिक्षकांना आनंद वाटू शकेल.
ठरेल zee 24 तासचा विशेष उपक्रम. यासाठी जबाबदार व्यक्तींना आम्ही विचारू जाब. सणसणीत कानाखाली. zee 24 तासचा विशेष उपक्रम.
मला एक उदाहरण आठवतं. मी कोचिंग क्लासेस घेतो. एक वर्ष साधारणतः 2006 साली माझा ॲक्सिडेंट झाला होता. पाय फ्रॅक्चर झाला. आता अचानक दुसऱ्या दिवशीपासून क्लासवर जाणार कोण? कारण पाय फ्रॅक्चर झाला म्हटल्यानंतर किमान 4 महिने तरी मला जागेवरून हालता येणार नव्हतं. मग काय करायचं? मग त्यावेळेस मी माझेच काही जुने विद्यार्थी क्लास जाऊन घेत होते. त्यातलीच आमची एक छाया देवराम पैठणे म्हणून गरीब घरातली, सामान्य घरातली मुलगी, पण संस्कारानं श्रीमंत असलेली मुलगी. त्यावेळेस 12वी नंतर डीएड करत होती. 12वीला ती पहिली आली होती, डीएड करत होती. आणि तिनं मला सांगितलं की दादा, मी जाताना 10वीची एक बॅच घेते आणि मग मी पुढे माझ्या कॉलेजला जाईल. मी म्हटलं जमेल तुला? हो म्हणे, मी नक्की घेईन. मला खूप आतनं छान वाटत होतं की आपली एक तयार केलेली आपण विद्यार्थिनी आपल्याच विद्यार्थ्यांचा क्लास घेते, ही भावनाच सुखावणारी होती. मी हॉस्पिटलमध्ये जरी होतो, अनेक माझ्या काही 2-3 अजून विद्यार्थी मित्रांनी मला त्यावेळेस मदत केली. पण त्या छाया देवराम पैठणीचं वैशिष्ट्य असं की मी जेव्हा, म्हणजे बघा संस्कार कशा प्रकारचे असू शकतात, मी जेव्हा बरा होऊन 10वीच्या बॅचवर शिकवायला गेलो तेव्हा मी मुलांना विचारलं, तुम्हाला शिकवलेलं समजलं का? म्हणे हो समजलं. आणि त्यावेळेस मला मुलांशी बोलताना एक गोष्ट लक्षात आली. मला मुलांनी सांगितली की म्हणे छायाताई 3 महिने आम्हाला शिकवत होती जवळजवळ, पण त्या 3 महिन्यामध्ये एकही दिवस म्हणे ती खुर्चीवर बसली नाही. खुर्चीच्या कडेला उभी राहायची पण खुर्चीवरती बसली नाही. मी म्हटलं का बसली नाही? मुलं म्हणाले काय माहित नाही, पण ती काही खुर्चीवर बसली नाही. मी छायाला फोन लावला आणि विचारलं, म्हटलं तू छान शिकवलंस असं मुलांनी सांगितलं, पण तू खुर्चीवर का बसली नाही? मला म्हणाली, नाही दादा, तू ज्या खुर्चीत बसून आम्हाला शिकवलेलं आहेस, तू ज्या खुर्चीत बसायचास तीच प्रतिमा मला माझ्या डोळ्यासमोर दिसते आणि माझी पात्रताही नाही की मी खुर्चीत बसावं म्हणून. मला आश्चर्याचा धक्का बसला. अरे ही मुलगी किती विचार करते. नाही तर मी कधी कधी बघतो की क्लासमध्ये आलो की काही मुली मी यायच्या अगोदर एखाद दुसरी खुर्चीत बसलेली असते, तेव्हा मी त्यांना छायाचं उदाहरण नक्की सांगतो की अरे प्रत्येकाची खुर्ची असते, त्या खुर्चीला एक मान असतो, मग ती शिपायाची असो, शिक्षकाची असो, हेडमास्टरची असो, ती खुर्ची म्हणजे ती नुसती खुर्ची नसते, ती खुर्ची म्हणजे त्या शिक्षकाची प्रतिष्ठा, त्या शिक्षकानं आत्तापर्यंत केलेल्या गोष्टी कोणती ज्या कुणाची असेल ती त्या त्या खुर्चीचा मान असतो आणि त्या खुर्चीत त्यांनीच बसायचं असतं. पण आज समाज अशा अवस्थेला आलाय की कुणाची खुर्ची, खुर्ची म्हणजे पात्रता असते. पण आता झालंय असं की कुणी कुणाची खुर्ची ओढून घ्यायला बघतं, स्वतःची खुर्ची कुणी सोडत नाही आणि दुसऱ्यांच्या खुर्च्या मिळाल्या तर त्या पटकन जमवण्याचे संस्कार आणि अशा प्रकारच्या कुसंस्काराकडे समाज चाललाय. पण अशा पद्धतीचे विद्यार्थी जेव्हा भेटतात तेव्हा शिक्षकाला आनंद होत असतो. आमचा सुनील रामचंद्र शर्मा म्हणून एक विद्यार्थी आहे, इतका नम्र इतका नम्र की कुठेही भेटलं तरी पहिल्यांदा वाकून नमस्कार करणार आणि बोलतानाही नम्रता येणार, कृतीही नम्रतेची. आमच्या मोहपाड्याच्या बॅचमध्ये तो होता. पण त्या सुनीलला पाहिलं की मला असं आश्चर्य वाटतं आणि मनात आनंद होतो की अरे, असे विद्यार्थी आपल्या हातून परमेश्वरानं घडून घेतलेत. शेवटी कसं आहे मंडळी, जे माझे विद्यार्थी आणि शिक्षक हे ऐकतात त्या माझ्या मी विद्यार्थ्यांना सांगेन, शिक्षकाच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदी प्रसंग कुठला असतो? त्याचे विद्यार्थी जेव्हा उंच पदावर पोहोचतात, म्हणजे ते इतके उंच होतात, इतके महान होतात की त्यांच्याकडे बघण्यासाठी त्या शिक्षकाला ताठ मान ठेवून उंच करून बघावी लागते. तेव्हा त्या शिक्षकाला आतून आनंद होत असतो की हो, हा माझा विद्यार्थी आहे. तो मोठ्या कौतुकानं, मोठ्या अभिमानानं अनेक जणांना सांगत असतो की हा माझा विद्यार्थी आहे, याला मी घडवलंय, असं त्याच्या आतला भाव असतो.
ते खुर्ची ती वेगळी आहे ना, तू म्हणशील तू बसली भोसले मॅडमच्या खुर्चीवर, ते तुला माहीतच नव्हतं. तुला
आम्ही वितरू गाव सणसणीत कानाखाली. zee 24 तासचा विशेष उपक्रम.
आणि शिक्षकाच्या आयुष्यातला सगळ्यात दुःखाचा प्रसंग तुम्हाला सांगू कोणता आहे? ज्यावेळेस त्याच शिक्षकाचा एखादा विद्यार्थी गुंड होतो, मवाली होतो, कुप्रसिद्धीची अशी कोणती तरी कामं करतो, व्यसनाधीनतेत गुंततो आणि शिक्षकाला हे उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतं, त्यावेळेस त्या शिक्षकाला आतनं वाईट वाटत असतं. जो हाडाचा शिक्षक असतो ना, तो असा व्यसनाधीन झालेला, वाईट वळणावर गेलेला एखादा मुलगा जर त्या शिक्षकानं पाहिला तर त्याच्या मनात खंत वाटत असते. त्याच्या मनाला असं वाटत असतं की अरे, हा मुलगा या पद्धतीनं त्याचं जीवन गेलंय, त्याला जबाबदार आपण तर नसू. 3 वर्ष आपल्याकडे तो शिकायला होता, आपली ताकद काहीतरी कमी पडली, आपण त्याच्यावर काही संस्कार नाही करू शकलो, का असं झालं? आपण काहीतरी कमी पडलो म्हणून त्याला आतमधून खंत वाटत असते, आतमधून अस्वस्थता त्या शिक्षकाच्या हृदयामध्ये मावलेली असते.
म्हणून माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगायचं आहे की जे शिक्षक तुमच्यावर प्रेम करतायत, पहिली गोष्ट तुम्ही शिक्षकांवर प्रेम करा, शिक्षकांना आदर द्या. हल्ली काय राहिलं माहिती का, शिक्षक आणि विद्यार्थी या नात्यामध्ये आदर हा प्रकार कमी होत चाललाय, खरंच कमी होत चाललाय. म्हणजे पूर्वी मला आठवतं, आम्ही एखाद्या हॉटेलमध्ये नाश्ता करायला गेलो आणि तिथे जर आमचे शिक्षक असतील तर आम्ही हॉटेल बदलायचो. आम्हाला त्यांची भीती वाटायची की अरे असं नाही झालं पाहिजे. आता मी काही काही ठिकाणचं तर ऐकतोय, शिक्षक आणि विद्यार्थी एका ठिकाणी बसून दारू सुद्धा पितात. काही विद्यार्थी इतक्या बेधडकपणे वागत असतात ना की एक ते उदाहरण विनोदानं सांगितलं जातं पण सत्य आहे. एका विद्यार्थ्याची कॉपी पकडलेली असते शिक्षकांनी आणि तो शिक्षक विद्यार्थ्यांना काय म्हणतो माहितीये का? तो शिक्षक असतो मुलगा, तो विद्यार्थी संस्था चालकाचा मुलगा असतो, तो त्या शिक्षकांना म्हणतो, सर कॉपी तेवढी परत द्या, कारण तुम्ही कॉपी परत करताय का करत नाही त्याच्यावरनं ठरणार आहे की रिझल्ट नंतर हार तुम्हाला घालायचा का तुमच्या फोटोला घालायचा, हे तुम्ही कॉपी परत देता की देत नाही त्याच्यावरून ठरेल. मला सांगा, अशा पद्धतीचे जर विद्यार्थी असतील तर त्या शिक्षकानं काय करावं? जसं मी ही विद्यार्थ्यांची बाजू सांगतोय त्याच पद्धतीनं मी शिक्षकांच्या बद्दलही बोलणार आहे की मध्यंतरीच्या कालावधीत आपण एक प्रकार असाही पाहिला होता की शिक्षकांना शिक्षा करावी. आपण लहानपणी म्हणायचो नाही का की छडी वाजे छडी वाजे छमछम विद्या येई घमघम. शिक्षा केली पाहिजे पण त्यालाही मर्यादा आहे. आम्ही काही शिक्षा असं ऐकतोय की एखाद्या लहान मुलीला तिनं कुठेतरी त्या असलेल्या जागेवर लघवी केली म्हणून ती पिळून त्या मुलीनं प्यायली पाहिजे, अशा पद्धतीची शिक्षा एखादा गुरुजन करूच कसा शकतो?
कुठे केलंय ते शिक्षण?
कुठेतरी त्या काळात ते प्रकरण घडलं.